सांगायचं ना आम्हाला, तुम्हालाच कळतंय की आता सगळं जनता काय करते ते कळल तुम्हाला.
आम्ही फक्त हे आहे, जनता जनार्दन तुम्ही आहे, तुम्ही सांगितलं पाहिजे.
अहो सगळं जनताच तशी करते बघा, कुठं बायाला पैसे देऊन आणि कुठं असं होत असतं वय.
हं.
लाडकी बहीण आणि लाडका गडी हे डायरेक्ट बोला, काय नाही लाडक्या बहिणीचा संबंध नाही ना, काय नाही ना, काय नाही, काय नाही. सगळी जनता जनार्दन आहे, जे जे ते करणार आहे ते करणारच आहे ती.
बहीण घेतली पैसे घेऊन बसली, आता तेलाला दाजी पळायला लागली 150 रुपये किलो ना.
हा हा 175 झाले.
आ हे सहानुभूती का?
आम्ही येणाऱ्या काळात एक तरी मत BJPच्या सरकारच्या विरोधात आम्ही आमच्या गावात आघाडी घेऊन दाखवू, ह्याच्यापेक्षा मी दुसरं काय सांगणार. मग कुठल्याही कुणी उभं राहू द्या, मग बबनदादा उभा राहू द्या BJPनं, त्याला आम्ही 10 मतांना पिछाडी देऊ आणि अभिजित पाटील जर उभं राहील त्याला 10 मतांना पिछाडी देऊ.
मी तुम्हाला आजूरी सांगतो, माझा जर खोटा शबूत झाला तर मी तुम्हाला कुठेही पुन्हा दिसणार नाही. मी तुम्हाला आजूरी सांगतो, कुठेही पुन्हा दिसणार नाही. मी तुम्हाला घरातनंच बाहेर पडणार नाही पुन्हा मी, अभिजित पाटील जर नाही आमदार झालं तर.
प्रशांत मालक ज्या गटाच्या पाठीमागे जातील तोच आमदार नक्की होणार.
नमस्कार, मी गोपाळ माळी, आपल्या सर्वांचं AB मराठीमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, प्रेक्षकांनो, आपण बघतोय की गेल्या काही महिन्यांपासून आता लोकसभेचं वातावरण संपलेलं आहे आणि त्याच्या पाठोपाठ लगेच आता विधानसभेचंही वातावरण सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या भागांमधून वेगवेगळे उमेदवार या ठिकाणी उभं राहायचे बॅनरमधून दिसत आहेत आपल्याला. आणि इथल्या मग जनमानसामधून या सगळ्यासाठीचा विधानसभेचा, लोकसभेचा तर निकाल आपण बघितलेला आहे, ह्याच्याबरोबर इथले काय आता विधानसभेची काही कौल आहेत, जनमानसात काय इथले काय चर्चा सुरू आहे, इथल्या माणसांमधून काय कौल येतोय नेमका, कुणाचं पारडं किंवा कुणाचं आपलं जे पवित्र मत आहे ते कुणा या पारड्यात टाकणार किंवा त्यांच्या मनातला आमदार कोण आहे नेमका, ते आपण लोकांच्या माध्यमातून इथून बघून बघणार आहे. त्यांच्या जनमानसामध्ये काय आहे, कोणता कौल आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. नमस्कार, तर इथं काय नागरिक जमलेले आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. नमस्कार बाबा, कुठलं?
नमस्कार, बोला की. इथलं जाय गुरसाळ्यातलं.
होय, काय कसं आहे इकडचं विधानसभेचं वातावरण? आता लोकसभा झाली, विधानसभेचं कसं आहे वातावरण?
आता कुणा म्हणून सांगायचं तुम्हाला, तुम्ही कोणाबद्दल विचारता तीच माहीत नाही तर काय सांगू.
आता इकडं अभिजित पाटील, इथला अभिजित पाटील आहेत, 35 वर्षापासून निवडून येणार.
हां,
तिकडे बबनदादा शिंदे, पूर्व ते रणजित सिंह शिंदे आहेत, परत नंतर मिनलताई साठे आहेत त्या, अजून परत नंतर संजय बाबा कोकाटे आहेत. एवढं मोठे मोठे हे नाव माहित नाही ते तुम्हाला?
माहिती असून काय करायचं, पण तुम्ही नेमकं कोणाचं विचारता ती माहीत पाहिजे ना. आता बबनदादाचं विचारलं तर बबनदादाचं कार्य चांगलं आहे, त्यांनी बऱ्यापैकी आपला विकास केलेला आहे, कामं दिलेली आहे ती इथं.
बर,
आणि लोकांचा अड्ड्यानं व्यवस्थित जाणतात ते, देतात लोकांना कामं.
देते.
हो,
पण आता ती बबनदादानं मागले आता 3 दिवसापूर्वी इथला साखर दराचा फुटी बाबतीतला 3500 रुपये.
काय सगळ्यापेक्षा ती 1 रुपया जादा देतो म्हणले ते, जिल्ह्यात कोण जी दर देईल त्यापेक्षा 1 रुपया आपला जादा राहील म्हणजे.
हा,
आणखी हे
काय वाटतं तुम्हाला ह्या विधानसभेला? आता आतापर्यंत विधानसभा होत्या, आता इकडची 42 गावं आहे ती, ही 42 गावं काय करते नेमकं?
42 गावात चांगला विकास केलेला आहे बबनदादांनी, त्यामुळे बबनदादाला मतदान चांगलं पडेल.
पडल.
होय,
बबनदादा होतील का या बारी?
होय.
होय. म्हणजे एकंदरीत बबनदादा शिंदेच्या बाजूने बोलतायत. हो, नमस्कार.
नाही, आपल्याला काय बोलताय?
अहो बोला बरं, सगळं जाऊ द्या.
काय ड्रायव्हर आहे आम्ही.
शेतीचं बोलू आपण.
काय नाही, हा हीच आहे का आपल्याला यातलं म्हणजे एवढं समजत नाही.
समजत नाही.
सांगितलं तुझ्या सोयी सुविधा काय झाले ते का नाही काय वर्षात
आहे रस्त्याचं काय ते बाबळगावचं.
कोण आहे आमदार, कोण आहेत?
आबा.
आबा.
हम्म.
अहो बबनदादा शिंदे आमदार आहेत, 35 वर्ष झालं इथलं, 30 वर्ष झालं.
आता करायचं म्हणतोय.
आता इथनं पुढं बघायचं सगळ्या या गावाच्या ह्याच्यावर.
मग कोण काय म्हणते इथली, काय वाटतं तुम्हाला आता इकडचं ते बबनदादा शिंदे, बबनदादा शिंदे पूर्व ते रणजित सिंह ते उभा इथं, आबा उभा आहेत इथनं, अभिजित पाटील असतील इथनं, परत मिनलताई साठे, संजय बाबा कोकाटे असतील.
हे लागत की बाबा तू उगा.
काय वाटतं तुम्हाला, काय होईल इथनं?
काय बघा, गाव आहे पुढं आमचं काय चालत नाही, गाव जे काय असेल ते.
गाव जे आहे, गाव कोण आहे मागे जाईल पण असं वाटतं.
आता तसं काय आपण सांगणार आले गेले की.
गाव ते पक्षी ते मागे जात नाही.
हा?
शेटच्या मग
गप की उगा.
ए,
हे बोल जाऊ
नाही सांगता येत नाही.
नाही सांगता येत.
जाऊ जात आम्ही जात नाही.
तरी पण
नाही, काय सांगता येत नाही तसं.
तुमच्या मनातला कोण आहे ती सांगा.
आता आम्ही ड्रायव्हर लोक, आम्हाला काय सांगता येत नाही यातलं एवढं.
होय.
हम्म.
बरं ठीक आहे, असू द्या. तर अजून काही इथं नागरिक आहेत त्यांच्याकडनं आपण जाणार. हो नमस्कार.
बसा खाली,
कर्मचारी आहेत हा.
असं असं बर, काय कसं आहे वातावरण इथलं?
बसा खाली, खाली बसा. वातावरण आजपर्यंत जेवढं आमदार झाले तर इथं
हम्म
काय पाहिजे
पंढरपूर तालुक्यातलं त्यांनी काय सुद्धा केलेलं नव्हतं.
हम्म
हा,
काय वाटतं तुम्हाला, काय होईल मग इथनं माढ्यातनं काय व्हायला पाहिजे?
काय तुम्ही सांगायचं ना आम्हाला, तुम्हालाच कळतंय आता सगळं. जनता काय करते ते कळल तुम्हाला.
आम्ही फक्त हे आहे जनता जनार्दन, तुम्ही आहे, तुम्ही सांगितलं पाहिजे.
अहो सगळं जनताच तशी करते बघा, कुठं बायाला पैसे देऊन आणि कुठं असं होत असतं वय.
हं.
लाडकी बहीण दाजी मोकळा सोडला,
लाडकी बहीण आणि लाडका गडी हे याला देऊ झाले असं पैसे केल्यावर
हं?
दाजी मोकळा सोडला.
कोणी बी काय बी करेल की. डायरेक्ट बोला, काय नाही लाडक्या बहिणीचा संबंध नाही ना, काय नाही ना, काय नाही, काय नाही. सगळी जनता जनार्दन आहे, जे जे ते करणार आहे ते करणारच आहे ती.
बहीण घेतली पैसे घेऊन बसली, आता तेलाला दाजी पळायला लागली 150 रुपये किलो न.
हा हा 175 झालंय.
हा हे सहानुभूती करतात तुम्ही, लागा फसवता काय जनता?
बर काय
काय जरांगे सांगाल ते आम्ही जरांग्याच्या माग.
जरांगे पाटलांसोबत.
हा हा, त्यानं दगडाला करंजीला टाक मध्ये याला टाकणार, याला टाकणार जरांगे सांगाल त्याला.
बर इथलं हे झालं, हे महाराष्ट्रात झालं, इथली माढ्याचं काय होईल सांगा.
हा हा, माढ्याचं सांगतोय आम्ही, काहीच केलं नाही आम्हाला माढ्याच्या माणसानं आज बोतोर काहीच केलं नाही त्यानं.
हं.
परिजापासून पडायला सुविधा आहे, खाली काय केलं इकडे त्याने?
हे घबराव का तू कामाला आहे म्हणून बोल नको.
हा हा.
मला आहे म्हणून काय संबंध आहे?
हा, काय केलं गावात?
तसं बोलायचं नाही.
काय केलं आपल्या गावात त्यानं आमच्या?
बर, काय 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 होईल
काय काय व्हायचं आहे? म्हणजे आबाज येणार ना, आबाचा माणूस आम्ही.
का आबा येते आता त्यांनी?
आबाचा कार्य चांगला आहे त्याचं. 10-5 वर्षा कारखाना चालू केला त्यांनी बंद पडलेला. 500 जनावर माणसं जगते ती, जनावर जगते सगळी. बंद पडलेला आम्ही लांब लांब वाडा आणायला जातो, तिथं मिळालं ना आमच्या जनावराला, माणसाला कामं लागली.
बर,
हां, बंद पडलेला चालू झाला म्हणजे लय मोठा माणूस झाला. त्याला लय लोकांना आशीर्वाद, त्यांनी जगवली सगळी माणसं, जनावर जगते ती.
पण आता त्यांनी 3500 रुपये दर कोंडी फुटली, परत नंतर त्यांनी वाढवून
आता आधी का फोडली नाही त्याच्या आधी, आता येणं पडल्यावर नाक दाबलं, तोंड वाचलं. आधी का केलं नाही? दर कुठे गेलता काय आधी? तरी याच्यापेक्षा रुपये आगाव म्हणले,
रुपया रुपया.
आगाव बबन दादा पक्षी 1 रुपया आगाव म्हणले, त्यानं एक दिला का ह्याचं 2.
बर, हे झालं ह्याचं.
हां, झालं की सांगा की.
मला अजून एक सांगा, आता शरद पवारांना जर तिकीट तिकडं बबन दादाला दिलं किंवा कुणाला इकडं आबाला दिलं, अपक्ष
हां, अपक्ष आबाच्या माग, मग आबाच्या माग अपक्ष राहिला आबा तर. हां
काय करेल इथली माढ्याची जनता, इथली जी सगळी आहे ती काय करेल वाटतं तुम्हाला?
हां, काय करत आहे त्यांच्या त्यांच्या मनानं काय करतील ते, पण शक्यतो 90% ह्याला आहे, आबाकडं आहे.
हा, आबाला
हां, लोक कटाळून गेले ते 30 वर्ष आणि 25 वर्ष. या काय होऊ दे बदल, 5 वर्ष नवीन पिढी मरायला आली लोक, नवीन पिढीला होऊ द्या. सारखं तीच, सारखं माणूस दमतंय. तुम्ही रोज कापडे घालता ड्रेस, का बदलता कापड?
नाहीच घे, घाण झाल्यावर बदलावं लागते की.
मग तसंच करायला लागतं घाण म्हणून आता बदलायची, बत्तीला द्यायची.
बर, मग या बारी ना
हां, या बारी ना आबा.
होय.
हा, जय आता यांच्यावर.
बर, काय कुठलं इथलंच का?
इथलंच आहे.
होय. कसं आहे इथलं निवडणुकीचं वातावरण एकंदरीत काय आहे विधानसभेचं?
निवडून
लोकसभेला इथल्या जनतेने कौल दिलाय, आता इथल्या विधानसभेचं वातावरण कसं आहे काय?
ते काय काय मालकाने याच्यावर, आम्ही परिचारक गटाची माणसं आहे.
बर,
जे काय मालकाने आम्हाला सांगेल त्यांच्या मागे आम्ही जाणार.
काय आतापर्यंत काय सांगितलं नाही मालकाने तुम्हाला?
काय नाही आणखीन काय आमचंच चालू आहे ना आता.
मालकाने हा,
उमेश मालकच उभा राह मार्गावर आहे, तिकडं चालू आहे आमच्या मीटिंग.
म्हणजे माढ्यात ना
होय, मग त्यांनी काय सांगेल निर्णय आम्ही करणार ना.
मग त्यांच्या मागे तुम्ही आहे.
हां हां हां.
म्हणजे आता माणसांमधनं नवीन नवीन चेहरे येते ते. आता तर असं समजलंय उमेश परिचारक स्वतः उभा राहणार आहेत म्हणून समजले. नमस्कार, कुठला आहे?
नमस्कार. गुरसाळे.
होय. कसं आहे वातावरण इथलं एकंदरीत विधानसभेत?
माढ्यातल्या तमाम युवक घराणेशाहीला मतदान करणार नाहीत.
बर,
अभिजित पाटलाला मतदान होईल.
अभिजित आबाला? अहो त्यांनी पण दर दिलायच की. आता अभिजित आबा म्हणताय तुम्ही, पण शिंदे कुटुंबियांनी बाबा
दाराची कोंडी आबाने आधी फोडली, त्यामुळे आबाला मतदान होईल.
होईल. 35 वर्ष झालं त्यांचं ही चालू आहे.
3503 रुपये दर दिलाय, त्यामुळे अभिजित पाटलाला मतदान सर्व युवक करतील.
ती पण म्हणली ती की आम्ही 3503 पेक्षा जास्त दर देऊ, 1 रुपया जास्तच देऊ म्हणून.
पण अगोदरच बोलायला पाहिजे होतं ना.
हा?
आधी आबा बोलले आमचे.
पण आबाया मागे काय इथं आता पहिलं त्यांनी 35 वर्ष झालं त्यांचंही चालू आहे एवढं त्यांच्यापाशी, म्हणजे एवढे सगळे त्यांच्या मागे सत्ता ही असताना आबाया मागं काय नाही, तरी पण तुम्ही अभिजित पाटला मागं का म्हणताय?
घराणेशाहीला मतदान होणार नाही. 30 वर्षाचे आमदार आहेत, त्यामुळे आता थांबायला पाहिजे ना, आबाला मतदान होईल.
आबाला मतदान होईल
ठेव की पिंट्या ठेव.
कशा बाय, पण आबाया मागच का? अजून ते एवढं इथं मिनलताई साठे असतील, परत नंतर संजय बाबा कोकाटे असतील, एवढे सगळे उमेदवार समोर असताना सुद्धा तुम्ही परत धैर्यशील मोहिते पाटलांनी काल त्यांचं शिवतेशी बाबांचं नाव समोर येत आहे.
बंद पडलेला साखर होणार नाही तसं. 35 वर्षाचा कारखाना चालू केला बंद पडलेला, त्यामुळे मतदान होईल.
पण अगोदरच तरी इथलं म्हणजे इथली जी हे आहे ना मोहिते पाटलांनी लोकसभेला तर ट्रेंड वेगळा होता का, म्हणजे इथं लोकसभेच्या टायमिंगला इथं मोहिते पाटलांच्या मागं सगळेजण होती.
नाही तर अभिजित पाटलाला 100% मतदान होईल. गुरसाहेब ना युवक सगळे आबाचे माग आहेत, चांगल्या पद्धतीने मतदान होईल.
बर, म्हणजे अभिजित पाटलाला इथली सगळी जनता त्यांच्या पाठीमागे उभा आहे. एक मिनिट बसू हा.
बसा की.
नमस्कार, काय कसं आहे वातावरण इथलं?
नमस्कार.
काय
आम्ही मराठा मोर्चाचं काम करतो
बर.
आणि लोकसभेला ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाचा फटका बसला आहे त्या पद्धतीने येणाऱ्या काळातही मराठा आरक्षणाचा फटका BJP सरकारला बसणार आहे.
हम्म बर.
आम्ही जरांगे पाटलाचे सहकारी, आम्ही जरांगे पाटलांबरोबर काम करतो. आम्हाला कोणाचं काही देणं घेणं नाही.
हम्म
आणि ज्या ज्या वेळेला आरक्षणाचा विषय येतो, ज्या ज्या वेळेला विकासाचा विषय येतो, त्या त्या वेळेला आम्ही ठामपणे उभा राहतो. राजकारण विरहित कामं करणारं माझं गाव आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
बर
पण येणाऱ्या काळात आम्ही जरांगे पाटलांच्या बरोबर, जरांगे पाटलांना कालच सांगितलं आहे अमित शहांना, महाराष्ट्रानं भले भले शहा घालवले आहेत, मग तू शहा काय लायकीचा आहे किंवा तू काय शहा आहे ती दाखवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे.
बर. हम्म
आम्ही येणाऱ्या काळात एक तरी मत BJPच्या सरकारच्या विरोधात आम्ही आमच्या गावात आघाडी घेऊन दाखवू, ह्याच्यापेक्षा मी दुसरं काय सांगणार. मग कुठल्याही कुणी उभं राहू द्या, मग बबनदादा उभा राहू द्या BJPनं, त्याला आम्ही 10 मतांना पिछाडी देऊ आणि अभिजित पाटील जर उभा राहील त्याला 10 मतांना पिछाडी देऊ, पण देणार आम्ही.
म्हणजे जो बीजेपी मधून पक्षात उभा राहणार.
तो उभा राहील त्याला आम्ही पिछाडी देणार. BJP व BJP सहयोगी मग कुणी असू द्या, BJP सहयोगीतनं अभिजित पाटील जर उभा राहिला गाड्याळावर तरी आम्ही त्याला पिछाडीवर देणार आणि बबनदादा उभा राहील तरी आम्ही त्यांना पिछाडीवर देणार.
हम्म
या
का म्हणजे बीजेपी मधून माणसांमधनं, जनमानसामधनं किंवा तुमच्या माध्यमातून बीजेपीचा एवढा रोष असेल, ह्याचा असेल?
2018ला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते.
हम्म
आम्ही पंढरपूरमध्ये एक इशारा दिला होता की मराठा आरक्षण दिल्याशिवाय तुम्ही पंढरपूरला येऊ नका.
हम्म
त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 4 महिने जेलमध्ये टाकलं, खोटे गुन्हे दाखल केले आणि ज्या ज्या वेळेला आंदोलनाचा विषय त्यावेळी ते आम्हाला खोटे गुन्हे दाखल करतात, कोणाला तर हाताशी धरून. मी दिल्लीला असताना माझ्यावर पंढरपुरात गुन्हा दाखल झाला.
मी कुठं होतो? दिल्लीत पानिपतमध्ये माझा सत्कार आणि पंढरपूरमध्ये SP IPS अधिकाऱ्याला धरून हाताचे आमच्यावर गुन्हे दाखल केले जाते. आम्ही समाजाचं काम करतो, आम्ही कुणाच्या म्हणजे कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय द्यायची आमची काही इच्छा नसते. पण ज्या ज्या वेळेला ह्या राजकीय नेतृत्व करणारे लोक असतात, एक अर्धं पोरगं तयार व्हायला लागलं, एक अर्धा तयार व्हायला लागला की कुठल्या तर त्या गावातल्या आसपासच्या लोकांना हाताशी धरायचं आणि आमच्यासारख्या लोकांना संपवण्याचं काम करायचं. तरी आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या ताकद दाखवून आज जवळजवळ माझ्या हिशोबाने माझ्या गावात 48 करोड रुपयाची कामं माझ्या माध्यमातून आणि सरपंच आमच्या दोघांच्या माध्यमातून गावात काम, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा निधी हा गुरसाळ्याला माझ्या माध्यमातून आणि सरपंचाच्या माध्यमातून गावात चालू आहे. इतका निधी राज्यात कुणीही उपलब्ध करून देऊ शकत नाही. 25-15 आमदारांना 5 कोटी रुपये निधी असतो वर्षाला, गुरसाळ्यात 4 कोटी रुपये मिळाला एका वर्षात. आता चालूला खासदार शरद पवारांच्या फंडातनं 50 लाख रुपये आणले. मराठा भवन, राज्यातलं पहिलं मराठा भवनचं काम पण गुरसाळ्यात चालू आहे. जलसंपदा विभागाचे 5 पूल आणले 3.5 करोड रुपयाचे, त्याचं काम चालू आहे. काल तरुणांसाठी जिम 50 लाख रुपये जिम आणली, जी आपल्या पंढरपूर तालुक्यात कंड्रेची जिम आहे तशी जिम आणली. म्हणजे अजून काय केलं पाहिजे ही माझी विनंती आहे की लोकांना आपण सगळ्यांनी मिळून कुणी अभिजित पाटील भाजपच्या सहयोगी राहिला तर त्यालाही पाडला पाहिजे, आपल्याला काय द्यायचं देणं घेणं नाही. आणि पलीकड बबनदादा उभा राहिला तर त्यालाही पाडला पाहिजे. कारण का राजकारण कोण कोणाकडे जातो. अभिजित पाटील शरद पवारांच्या अर्ध्या सभेत उठून पळून गेले का आणि कशा पाहिजे गेला तर कारखाना चालू करायचा. अरे बाबा कारखाना चालू करायचा मलाही मान्य ना, तुम्ही कारखाना चालू करायचा, मग कारखाना चालू करायचा होता तर शरद पवारच्या सभेत गेलताच कशाला तुम्ही? लोकांना येड्यात काढायला, धंदा हे करायला. आणि विचाराचं किंवा आम्ही बी देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये मी 50 कोटी रुपये आणल्यात निधी, पण मी माझ्या समाजाची गद्दारी करणार नाही, मी माझ्या नेतृत्वाची गद्दारी करणार नाही. मी माझ्या नेतृत्व म्हणून जरांगे पाटलांना मान्य केले. आज तुम्ही करमाळ्याच्या अर्ध्या सभेत उठून पळून जाता आणि आम्हाला सांगता आम्ही ते आमचा कारखाना चालू करा. अहो तो एक्सपेन्शनच्या नावाखाली काय चाललंय काय आम्हाला सगळं माहीत आहे, आम्ही काय बोलत नाही, वेळ आल्यावर तीही बोलू. पण आम्हाला अभिजित पाटील नाही बबनदादा असू द्या, पण मराठा आरक्षण ह्या एकाच विषयावरती आम्ही काम करणार, बाकी आम्हाला कोणाशी काही देणं घेणं.
आता तुम्ही बीजेपी बद्दल मला सांगितलं, त्यांच्या विरोधात जे उभं राहतील म्हणजे त्यांच्या म्हणजे जे बीजेपीतून जे उभं राहतील त्यांना पण त्यांच्याकडून आता एवढ्या योजनाचा 367 GR एका दिवशी मंजूर करून एवढ्या सगळ्या योजना आणून मग इथली सर्वसामान्य जनता त्या GRच्या किंवा हे सोडून सगळं निवडून देणार नाही, हे कशावरून बीजेपी?
100% 100%. अहो ही योजना ही तात्पुरती असते, त्या इलेक्शन पुरत्या, इलेक्शन झाल्यानंतर ही योजना कोणाच्या नसते, त्या इलेक्शन येड्यात काढायची योजना आहे त्या ही. मला सांगा 2.5 वर्ष झालं, 2.5 वर्षानंतरच कसं काय योजना आले? तो 1-2 महिने 3 महिने एवढेच हप्ता द्यायचा. येड्याचा धंदा आहे हे, येड्यात काढायचा धंदा लोकांना माहीत आहे, सुशिक्षित जनता आहे, लोकांना लक्षात येत आहे हे काय ह्यांच्या बापाया घरचं कोण देत नाही, हे कोणाच्या घरचं ते शासनाच्याच देतात. अहो तुम्ही 100 रुपयाचा इकडं 1,500 वाढवले की 50 रुपये तेला डब्याला वाढवलं, तुम्ही किलोला 30 रुपये वाढवलं, म्हणजे तुम्ही करताय काय? लोकांना येड्यात काढायचा धंदा चालू केले ते.
गॅस.
हा गॅस वाढला, पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं आणि तुम्ही योजना काढताय. ही फसवी योजना आहेत, ही योजना काय लोकांना किंवा आमच्यासारख्या सामान्य माणसाला मान्य नाही ती योजना.
आम्ही कायम कायम म्हणजे जोपर्यंत आम्हाला आमची लोक उपोषणाला बसली त्याच्यावरती फायरिंग करतात, बसलेल्या लोकांना गोळ्या घालतात. ही कुठला न्याय आहे? ही कुठला अत्याचार आहे? ही कुठला अत्याचार आहे? आम्हाला मान्य नाही या गोष्टी. समाजाचं काम करणारे लोकांना कुणाचं असू द्या, धनगर समाज असू द्या, मराठा समाज असू द्या, जो कोणी तयार होईल त्याच्यावरती हल्ला करणे, त्याच्यावरती खोट्या केसेस दाखल करणे आणि त्याच्यावरती दबाव टाकणं हा एकमेव धंदा भाजपचा आहे.
त्यामुळं
हां, त्यामुळे आम्ही भाजपबरोबर नाही.
नाही,
भाजपमध्ये कुणी उभा राहू द्या, भाजपचा सहयोगी कुणी असू द्या, आम्ही त्याच्याबरोबर नाही म्हणजे नाही.
म्हणजे इथली सर्वसामान्य जनता बीजेपीच्या आम्ही पाठीमागं नाही असं म्हणतायत. तिथले काय अजून नागरिक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. नमस्कार, काय काय करता?
नमस्कार. काय नाही, शेती करतोय.
होय, काय आहे शेतामध्ये आता?
हा, आबाचं वातावरण आहे.
होय, कसं आहे आता लोकसभेचं वातावरण झालंय इथलं, आता इथलं विधानसभेचं वातावरण कोण आमदार होईल असं वाटतंय तुम्हाला?
आबांचं काम. बर, अभिजित पाटील आमदार होणार आहे.
अभिजित पाटील.
101% आमदार होणार अभिजित पाटील. 101%, 100%.
अहो तिकडं 35 वर्ष झालं बबन दादा निवडून येते आणि तुम्ही अभिजित पाटील म्हणताय.
येऊ दे की आलं तर बबन दादा निवडून. या 42 गावातनं निवडून जातोय या बबन दादा. ह्या
काय करतील आता तिकडे 42 गावं झाली, तिकडे चाष्टा तर इथली 42 गाव काय करतील ही 42 गाव?
ही मी तुम्हाला आजूरी सांगतो, माझा जर खोटा शबूत झाला तर मी तुम्हाला कुठेही पुन्हा दिसणार नाही. मी तुम्हाला आजूरी सांगतो, कुठेही पुन्हा दिसणार नाही. मी तुम्हाला घरातनंच बाहेर पडणार नाही पुन्हा मी, अभिजित पाटील जर नाही आमदार झालं तर. आणि अभिजित पाटील आमदार झाल्यानंतर तुम्ही आवर्जून माझी गाठ घ्यायला या की बाबा गजेंद्र खरा तुम्ही मुलाखत अजून द्यावं लागते अभिजित पाटील आमदार झालाय म्हणून. 101% अभिजित पाटील आमदार होणार.
होणार
हा, 101%. कारण त्याचं काम समजा चांगलं आहे. काम कुठं गद्दार आहे तेवढं मला सांगून द्या की.
काय मग आता ह्यानी बबन दादा किंवा परत नंतर मोहिते पाटील पण कालपासनं शिवतेशी बाबा असतील ती सुद्धा ह्याच्यामध्ये रणांगणामध्ये दिसायला लागले ते.
असू द्या, समधी रणांगणामध्ये असू द्या, सगळे असू द्या, अभिजित पाटील 101% आमदार होणार म्हणजे होणार. मी तुम्हाला अजूनही सांगतोय, कोण बी रणांगणात असू द्या, अभिजित पाटील आमदार होणार 101%. ही काळ्या दगडावरची रेग आहे पांढरी.
होणार.
101% आमदार होणारच.
अहो पण त्यांनी एक आबापेक्षा 1 रुपये दर जास्त देऊ म्हणले ते की.
बबन दादा ना 1 रुपयाला चुन्याची डबी येते का?
हा
चुन्याची डबी येते का 1 रुपयाला? आधी मला सांगा, येते का चुन्याची डबी? कसा 1 रुपया दर जास्त देणार? अभिजित पाटलांनी जसं सांगितलं बाबा एवढा दर दिल्यानंतर असं होतं, एवढा दर दिल्यानंतर असं सांगितलं काल सभेत. अभिजित पाटलांनी 2 रुपये जाहीर केले त्यांच्या परास.
केलं नाही तर.
केलंय या.
आणि मग 1 रुपयाला काय येतंय हो? आम्हाला वाटलं होतं काय तर 5, 50, 100, 200 हप्ता समजा परत म्हणते जास्त, पण 1 रुपया, 1 रुपया कुठल्या दृष्टिकोनात ना आबान जसं उल्लेख करून सांगितलं मी असं देतो तसं देतो असं त्यांनी उल्लेख करून सांगितलं का?
नाही.
का अहो 3-3 महिने दर आधी जाहीर देतो म्हणजे ही इट्टल कारखाना ही रेतचा घोडा आहे, ह्याच्यावर समधी रेत चालू आहे आता रोखला. ह्या इट्टलला कुणीही अडवू शकत नाही. आबाचं नेतृत्व तरुण आहेत आबा, त्याच्यामुळं नेतृत्व चांगलं आहे, काम चांगलं आहे. ह्या रेतच्या घोड्याला कुणीसुद्धा आता अडवू शकत नाही. हे रेतचा घोडा आहे, ह्याला कुणीसुद्धा अडवू शकत नाही आता.
हा.
इट्टलमुळं समजा सोलापूर जिल्ह्यातलं दर जाहीर होत्यात. ह्याच्या आधी कवा झालं का दर जाहीर? ह्याच्या आधी बी कारखाना चालू होताच की पुन्हा मध्यंतरी 2-3 वर्ष बंद पडल्यानंतर कारखाना चालू झाल्यानंतर 2-2 महिन्यानं दर जाहीर होत होतं, होत होतं नव्हतं.
हम्म. नव्हतं घे.
मग आता कसं कारखाना चालू व्हायच्या आधी 3 महिने दर जाहीर होतो, या कशामुळे होतोय दर?
पण हे दराचं झालंय, ऊस कारखानदारी झालं, ही सोडून सुद्धा बाहेरची परत कामं आहेत ती घे.
हा असू द्या की असली तर. अहो ही मी काय म्हणतोय, ही दराची कामं ही बरोबर आहे ती, मग ह्याच्या सपोर्टचा ही विषय म्हणजे ह्याच्यावरनंच आहे हो.
हम्म.
ही पैसे कुणा खिशात जाणार आहेत? शेतकऱ्याच्याच खिशात जाणार आहेत ना, मग शेतकरीच मतदान करणार आहेत ना.
शेतकरी जाणार नाही. होय. हा.
सर्वसामान्य लोक ही काहीतरी त्यांचं काहीतरी कुठेतरी बंद पडतंय. माणसाला सर्वसामान्यांना काय पाहिजे? दर जास्त पाहिजे, पैसा जास्त कुठं तर मिळाला पाहिजे. माणूस आज कशा मागं पळतो या, मग पैसाच मिळाला पाहिजे ना माणसाला जास्त.
पैसे आहे माझे.
दुसरं काय अपेक्षा काय आहे त्या माणसाच्या? पैसा फक्त जास्त मिळणं, शेतकऱ्याला पैसाही सर्व मिळणार आहे ना. त्याच्यामुळे 101% आमदार होणार आहे. तर आबाची कामं चांगली आहे ती, त्याच्यामुळे आबा आमदार होणार आहेत.
हम्म.
कामं एक नंबर आहे ती, आणि समजा करून जाऊन पुढे चाललेला आहे आबा.
बर.
समजा कामाचा अभ्यास करून कामं करून मोहरं चाललेला आहे, त्याच्यामुळे काही सुद्धा अडचण येणार नाही आबांना. 101% आमदार ही ठरलेला आहे.
101% इथला आमदार ठरलेला आहे असं इथली माणसं म्हणते ती. अजून काही इथं नागरिक आहेत, त्यांच्या पण माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. काय कुठलं इथलंच का?
इथलंच आहे.
होय. कसं आहे इथलं वातावरण? लोकसभेला इथं मोहिते पाटलांना सगळ्यांनी हे केलं, त्या कालच आता तिकडं अकलूजमध्ये सगळ्या खासदारांना बोलवून तिथं कार्यक्रम घेतला. अकलूजमधलं परत शिवतेज बाबा असे असतील, परत तिकडं बबनदादाचं शिंदे पोरगा असेल, परत नंतरनी इथलं आपलं पंढरपूरचं परत नंतरनी अभिजित पाटील असतील, मिनलताई साठे असतील, संजय बाबा कोकाटे.
हां,
काय वाटतं तुम्हाला इथली जनता नक्की काय करेल वाटतं तुम्हाला?
हा पंढरपूर तालुक्यातील 42 गावामध्ये परिचारक गट हा एक नंबरचा गट आहे.
बर.
त्यामुळं प्रशांत मालक ज्या गटाच्या पाठीमागे जातील तोच आमदार नक्की होणार.
परिचारक.
हा, कारण का या 42 गावातील स्ट्रॉंग गट म्हणेल तर परिचारकांचा आहे आणि प्रशांत मालक ज्या उमेदवाराच्या पाठीमागे जातील तोच आमदार होणार.
बर. काय वाटतं तुम्हाला तरी पण मला सांगा की परिचारक म्हणजे परिचारक जो गट आहे तो कुणा पाठीमागे जाईल किंवा त्यांच्या मनातलं असं कोण आहे माणूस असं तुम्हाला वाटतं?
हां, तो निर्णय प्रशांत मालकांचा असेल. प्रशांत मालकांनी सांगितलं आम्हाला हा दगड उभा केला, ह्या दगडाच्या मागं जावा, आम्ही त्याच्याच मागं जाणार.
म्हणजे मागे जाणार,
हां.
म्हणजे दगड जरी दिला तर आम्ही त्यांना निवडून देऊ ना असं म्हणते ते. अजून काही इथली जनता आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून. ओ नमस्कार.
ती नाही की बोलायचं इकडे साहेब.
पळून कसं चालेल? बरं, ठीक आहे. इकडं हो नमस्कार काका.
नमस्कार.
काय काय करताय?
शेती करतो.
शेती. काय आहे रानात?
ऊस आहे.
ऊस. आता ऊस आहे म्हणल्यावर आता काय शेतकऱ्याचा आहे म्हणल्यानंतर काय कसं वातावरण आहे आता ऊसाचं इथलं? दराचं तर इकडं कोंड्या कोंड्या फुटायला लागले ते, काय वाटतं तुम्हाला?
दर सांगायला कोणी काय बी सांगतं. देताना किती दिलेत,
हा
देताना दर किती दिला आहे, फायनल किती आलं आहे, पगार किती, अजून आम्हाला पगार नाही.
हा. काय काय वाटतं तुम्हाला, काय करेल इथली माढ्याची नेमकी?
का आम्ही सुधाकर मालकाचे आम्ही माणसं आहेत, परिचारक गटाचे.
बर.
त्यामुळं मालक काय आम्हाला प्रशांत मालक जे सांगतील ते आम्ही काम करणार.
मालक आहे माग.
मालकाचे मालक.
मालक आता जर अभिजित पाटला माग गेलं तर,
हां,
अभिजित पाटला माग गेलं तर मालक
ती सांगतील ना परत कोणाच्या मागं जायचं का पुढं जायचं, कोणाला काय करायचं ते आम्ही परत ठरवू.
म्हणजे त्या वेळेला ठरवायचं.
मालक काय सांगतील ते आम्ही ठरवू.
बरं, हे सगळं जाऊ द्या. आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे की इथं महाविकास आघाडी माहित आहे तुम्हाला, बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल.
अहो राष्ट्र हे 50 गाड्या झाल्या त्याच्या. आता खटरा गाड्या किती आहेत आणि चांगल्या गाड्या किती आहेत हे लोक जनता ओळखेल ना. आता कोणी बी उठतं उभाच राहते, कोणी बी उठतं उभाच राहते. हा आमदारच मी. आता 7 आमदार झालेत आमच्या माढा तालुक्यात.
बर.
आता कोणाला मतदान, 7 मतदान करायचं का? मग हाही मतदान बुडवून टाकायचं. आमचे मालक आहेत ते आम्हाला काय सांगतील ते आम्हाला मान्य आहे.
काय आता मला फक्त एक सांगा, शेतकऱ्यांचं हित आतापर्यंत कुठल्या पक्षानं असेल किंवा कुठल्या ह्यानी जपले असं वाटतं तुम्हाला?
आणि पक्षानं कुठले जपले म्हणजे असं काही नाहीच. पक्षानं कुठले जपले शेतकऱ्याचे हित? आता हे लोक म्हणतात बाबा हे कुठं बहिणीचं आलं, भावाचं आलं, कुठं शेतकऱ्याचं आलं, कुठं ह्याचं आलं.
सांगायचं चालू करा.
हे पैसे कशाचे आले? आपलेच पैसे कर घेऊन शनी, टॅक्स घेऊन शनी तेच आपल्याला दिलेत.
पण कोणी तर दिले ना पैसे. ह्याच्या अगोदर कधी रुपया मिळाला होता का? तुम्ही सांगा, मिळाला होता का? बोला ना तुम्ही, मिळाला होता का?
पण 300, अहो, एका दिवसात 375 एवढं सगळं सरकार ही करतंय, म्हणजे GR काढतंय, पण कुठंतरी ह्याचा शेतकऱ्यांवर किंवा सर्वसामान्य माणसावर दबाव येतोय असं काय म्हणजे वाटतंय?
दबाव कशाचा येतो? दबावाचं काय कारण नाही, कोणा दबाव नाही, काय नाही.
नाही.
आलेले पैसे लोक घेतात, खर्च करतात, मस्त म्हणजे मजा मौज करतात, बाजार आणतात, राहतात.
होय.
ना आम्हाला मालक सांगतील ते आम्हाला पूर्ण द्यायचे.
म्हणजे ह्यांना जी काय मालक सांगतील, इथले परिचारक गट ज्यांच्या पाठीमागे उभं राहील तिथली ती इथली जनता करल असं ह्यांचं म्हणणं आहे. हो, तर इथली ही काय इथला गुरसाळ्याचा जो काय ग्राउंड रिपोर्ट आहे त्या माध्यमातून आपण बघितलं आहे लोकांचा जन्मता जे काय कौल आहे तो आपण इथल्या 42 गावामधला बघतोय. अजून काय इथली विविध संघात म्हणजे मतदारसंघात जाऊन इथल्या विविध ह्याच्यामध्ये जाऊन इथली 42 गावं असलेली, माड्यामधली काही गावं असलेली, इकडं जाऊन आपण माढ्याचा असेल किंवा इतर मतदारसंघाचा काय आपण तिथला जाऊन कौल घेणार आहे. तुम्ही पाहत राहा AB Marathi news.